आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सतरावं, सुहृदांचे हृद्गत, याचा भाग सहावा. अपूर्व अमृत सिद्धी योग. पंचांगातील प्रत्येक महिन्यात अमृतसिद्धीचे अनेक योग दिलेले असतात आणि त्याचा पुष्कळांना अनुभवही येतो असं म्हणतात. पण माझा अमृतसिद्धी योग चैत्र शुद्ध दशमी शके अठराशे सत्तेचाळीस शुक्रवार या दिवशी सकाळी आला. हा दिवस माझ्या आयुष्याच्या अलिखित इतिहासात अत्यंत भाग्याचा आणि परमवैभवाचा ठरेल, कारण या दिवशी मला स्वत्वाचा लाभ झाला. अशा अज्ञान अंधकारात चाचपडणाऱ्या माझ्या आत्म्याला ज्ञानज्योतीच्या अखंड आणि उज्ज्वल प्रकाशात परमात्म्याचं सच्चिदानंद स्वरूप अत्यल्प प्रमाणात का होईना पण अनुभवाला आलं. अस्तु. रात्रौ ठरलेल्या बेताप्रमाणे पंच पंच उषःकालीच आम्ही उठलो. घरची सर्व मंडळी येणार होती. सुस्नान होऊन आम्ही चाळवासी जन साखर झोपेत असतानाच प्रस्थान केलं. वाटेत नाना म्हणाले, आज तुमची मुंज असून आम्ही वऱ्हाडी आहोत. मला हसू आलं. अगदी हाच विचार माझ्या मनात आता घोळत होता. जन्मना जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते. मग ही मुंज नव्हे तर काय? मी उत्तरलो. गाडीत बसल्यावर नानांनी अत्तराचा फाया सर्वांस दिला. मी म्हटलं, हे काय, दर्शनाला जायचं ते असल्या मौजामारीत वाटतं. नाना म्हणाले, हा तुमचा वाटाड्या आहे, याची योग्यता मागाहून समजेल. प्रियंवद हे शब्द ऐकून मला अचंबा वाटला. दुसरा तिसरा असता तर मी त्याला थापाड्या म्हणावयाला चुकलो नसतो. अत्तराचा अनुग्रहाशी काय संबंध? मी मनात म्हटलं, बराच आहे की हा सुगंधी संप्रदाय. पण प्रसंगाचं गांभीर्य मी विसरलो नव्हतो. इतक्यात स्टेशनही आलं. साधक संप्रदायातील पहिलं पाऊल. नव्या नवाईच्या नवलाईचा नोकझोक काही निराळाच असतो. आपल्याला नित्य परिचित अशा विश्वविद्यालयात नव्यानं पाऊल टाकलेला युवक, नूतन परिणित नववधू, लता वृक्षांना फुटणारे नवपल्लव इत्यादी गोष्टी फारशा उपयुक्त नसताही मोठ्या कौतुकास्पद वाटतात. याचं कारण त्यातील नाविन्य हेच होय. मुमुक्षूचा दुय्यम शिक्षणक्रम आक्रमून साधकांच्या विश्वविद्यालयात मी आज प्रविष्ट होणार ही गोष्ट जगाच्या दृष्टीनं असाधारण नसताही मला अत्यंत अभिमानास्पद वाटणारी होती. ज्याचं त्याला प्रिय म्हणतात ते हे असं. असो, बोलत बोलत आम्ही कालच्या ठिकाणी आलो. खोलीचे मालक श्रीयुत कनुभाई कदाचित आपल्याला परिचितही असतील, देवतार्चन आटोपून आमच्याच आगमनाची अपेक्षा करीत होते. गुरु बाबाही प्रातर्विधी आटोपून इझी चेअरवर पहुडलेले दिसले. आम्ही सर्वांनी प्रणाम केला. उष्णोदक तयार होतं. स्नानविधी आटोपून लवकरच पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. पुढे काय झालं याचं वर्णन मी करण्यापेक्षा तुम्ही कल्पनेनंच ते यथायोग्य चितारू शकाल. सबब फारसा पाल्हाळ लावीत नाही. सुमारे पंधरा वीस मिनिटात सुरुवातीचा संकल्प, गुरुपरंपरेतील पुण्यपुरुषांचं पुण्यस्मरण, महावाक्याचा मंत्रोपदेश इत्यादी होऊन नंतर जीवात्म्याची अखंड भेट कशी घ्यायची आणि शब्देवीण संवाद कसा करावयाचा हे सप्रयोग सांगण्यात आलं. झालं. अल्पावधीत मला दिव्यचक्षू मिळाले आणि संसार करता करता परमार्थ साधण्याच्या शिकवणीच्या शिष्यवृत्तीसह सोहम साधनाच्या सहाय्यानं सच्चिदानंद स्वरूपाचं संशोधन करण्याची सनद माझ्या हाती पडली. त्यानंतर ज्ञानेश्वरीच्या ओव्या अधिकारयुक्त वाणीनं सांगून त्यांनी समारंभाचा समारोप केला. हा वेळ पावे तो संकल्पाच्या उच्चारावयास सांगितलेल्या शब्दाशिवाय मी जवळजवळ मौनच स्वीकारलं होतं. आडगावातल्या गावंढळ गड्याला गुलगुलीत गादीवर आणि गालिच्यावर बसवल्यानं तो जसा दिग्मूढ होतो तद्वत मला झालं होतं. बाबा म्हणाले, मी तुम्हाला नवीन काहीच देणार नाही. इथं देण्याघेण्याची भाषाच नाही. फक्त असं असं आहे आणि ते अनुभवानं जाणण्याची एक विवक्षित हातोटी आहे, तेवढी सांगण्याचं काम माझं. मी नुसता निमित्त मात्र. खरंच प्रियंवद, यात असत्य काय आहे? गुरुपदेश म्हणून जे दिलं ते काय नवीन दिलं? दिलं कसलं ते होतंच मूळचं, नुसतं दाखवलं. पण ते दिसावयाला कारणीभूत जी दिव्यदृष्टी, जो ज्ञानदीप, तो देऊन दृष्टी सतेज केली. ही देणगी काय कमी मोलाची आहे?
आठ साडेआठ झाले तेव्हा आम्हास निरोप मिळाला. काहीतरी कृतज्ञतापर बोलावं असं मला राहून राहून वाटत होतं, पण अवसर सापडेना. अखेर माझ्या मौनव्रताला गालबोट म्हणूनच की काय, निघताना आपली कृपा असावी, परका समजू नये, एवढे शब्द कसे बसे आणि आहे ते आता बोलायचे कशाला, असं प्रत्युत्तर मिळालं आणि तेवढ्यात संतुष्ट होत जाते आम्ही मार्गस्थ झालो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.